दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस. या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक सतरा हजार क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे बावीस रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक सात हजार दोनशे क्विंटल, किमान दर तीनशे एक रुपये, कमाल दर अकराशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक सहा हजार तीनशे बावन्न क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर बाराशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक आठ हजार एकशे अडतीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळा कांदा आवक सहा हजार तीनशे दहा क्विंटल, किमान दर शंभर, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक सात हजार चारशे नऊ क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार वीस रुपये क्विंटल.